तुम्ही प्रत्येक महिलेला असं वाटतं की व्यवसाय करायचा, व्यवसाय करायचा, पण नेमकं कुठला व्यवसाय करू शकतो? तर मंडळी, तुमच्यासाठी मी घेऊन आले ना खूप सुंदर आणि छान कलेक्शन जे तुम्ही बघू शकता टेबलावर या ठिकाणी वेगवेगळ्या पॅटर्न सोबत आणि वेगवेगळ्या डिझाईन्स मध्ये तुम्हाला मिळणार आहे. Vyavsay Marathi हे पेज कशासाठी आहे तुम्हाला पण माहिती, मलाही माहिती, म्हणून मी तुम्हाला सांगते लवकरात लवकर आपल्या चॅनलला फॉलो करत जा, कारण काही तुमच्या मनात काही प्रश्न असेल तर नक्कीच मला कमेंट करत चला. नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या युट्यूब चॅनल Vyavsay Marathi या पेजवर. चला आपण बघूया काठा पदराचं कलेक्शन खूपच स्वस्त देतात का हे लोक? खरंच देतात हो. तुम्ही बघू शकता खूप सुंदर तुम्हाला जे ब्ल्यू कलरची साडी आहे आणि त्यावर तुम्हाला कॉन्ट्रास्ट मध्ये बॉर्डरचं कॉम्बिनेशन आहे, खूप सुंदर. आणि यामध्ये तुम्ही बघू शकता जे जरीचं काम केलं आहे प्रॉपर फिनिशिंग सोबत. या ठिकाणी आल्यानंतर तुम्हाला सर्व कलेक्शन सेट वाईज घेणं खूप गरजेचं आहे. या ठिकाणी सिंगल पीस कुठलाच नाही मिळत. बऱ्याच महिला म्हणतात की अजमेरा फॅशनचे आम्ही जे व्हिडिओ बघत असतो त्यामध्ये जे एक एक पीस दाखवत असतात ते एक एक पीस मिळतात का? या ठिकाणी एक एक पीस नाही मिळत, आपल्याला बल्क वाईज घेणं खूप गरजेचं आहे. त्याच पद्धतीने आपण अजून एक कलेक्शन बघणार आहोत. Vyavsay Marathi हे पेज कशासाठी आहे की जे तो तुम्हाला व्यवसाय करायचा असेल तर व्यवसाय करण्यासाठी हे पेजला तुम्हाला पहिले तर फॉलो करणं खूप महत्वाचं आहे. सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त कमेंट करा. जर तुमच्या मनात प्रश्न असेल त्या प्रश्नांचं उत्तर मी नक्कीच देईल. चला अजून एक जे कलेक्शन आहे खूप सुंदर आणि सॉफ्ट मटेरियल मध्ये तुम्हाला जे पॅरेट ग्रीन कलर कॉम्बिनेशन मध्ये तुम्हाला याच्यावर डिझाईन तुम्ही बघू शकता खूप सुंदर आहे. या ठिकाणी AjmeraFashion सांगतं की आम्ही खरंच स्वस्त देतो, होलसेल मध्ये देतो, प्रीमियम क्वालिटी देतो. म्हणूनच म्हटलं चला आज एक टूर तरी करूया, नेमकं बघू तरी सिल्क साड्यांचा स्पेशल त्यांचं कलेक्शन म्हणजे की पूर्ण काउंटर आहे. या साईडला तुम्ही बघू शकता सिल्क साड्यांचं अप्रतिम डिझाईन पॅटर्न आहे. या साईडला तुम्ही बघू शकता पूर्ण कलेक्शन ही कलेक्शन आहे. म्हणजे की बरेच व्हिडिओ मी खरंच यांची बघितले होते, इथे आल्यानंतर मला विश्वास झाला नव्हता, पण म्हटलं चला एकदा बघू ऍटलीस्ट की खरंच सिल्क साड्यांमध्ये लो पासून हाय पर्यंत रेंज आहे का. नक्कीच मंडळी तुम्ही म्हणाल मॅडम तुम्ही प्राइसचं डिस्कशन करत आहात पण प्राइस नाही सांगत, पण तुम्हाला जर प्राइस माहिती करायची असेल स्क्रीनवर नंबर देते मी, तुम्ही त्यांच्यावर जे आहे कॉन्टॅक्ट करून सर्व डिटेल्स विचारू शकता. अजून एक कलेक्शन आहे पिवळ्या कलर कॉम्बिनेशन मध्ये आहे, खूप सुंदर. जसं तुम्ही बघू शकता यामध्ये जे आहे मोराचं प्रिंट केलं आहे खूप सुंदर आणि कॉम्बिनेशन तुम्ही बघू शकता पिवळा कलर कॉम्बिनेशन असं आहे. यामध्ये जे आपण बॉर्डर कॉन्ट्रास्ट मध्ये जी वेअर करत असतो ना साडी, त्याच्यामध्ये ग्रीन असेल, रेड असेल किंवा अदरवाईज दुसरेही कलर कॉम्बिनेशन असेल तरी खूपच सुंदर आणि छान दिसतं येलो कलर कॉम्बिनेशन सोबत. त्याच पद्धतीने अजून एक कलेक्शन बघूया, यामध्ये मोठ्या बॉर्डर सोबत हे कलेक्शन मिळणार आहे. बघा मंडळी, मी जसे तुम्हाला कलेक्शन दाखवत आहे ना तर रँडमली तुम्ही फटाफट स्क्रीनशॉट घेत चला. हे लोक म्हणतात की या ठिकाणी आल्यानंतर सर्व कलेक्शन जे असतात ते 1 किंवा 2 दिवसात स्टॉक आउट होतात. खरंच आहे, मलाही विश्वास नव्हता होत, पण म्हटलं चला इथे आल्यानंतर सेल्स पर्सन तुम्हाला दिला जातो, सेल्स पर्सन सोबत तुम्ही सर्व गोष्टी शेअर करा, सर्व गोष्टी त्यांच्यासोबत सांगा. तुमची लँग्वेज मराठी असेल, हिंदी असेल, तेलुगू असेल, तमिळ असेल, मराठी असेल, जी पण लँग्वेज असेल त्या पद्धतीने तुम्हाला सेल्स पर्सन इथे आल्यानंतर दिला जातो. अजून आपण एक कलेक्शन बघणार आहोत.
हे बघितलं वाटतं, पण आपण अजून एक कलेक्शन बघूया त्या पद्धतीने. पॅरेट ग्रीन कलर कॉम्बिनेशन आहे, खूप सुंदर. याच्यावर जी डिझाईन बनवली खूप छान आहे मंडळी. तुम्ही स्क्रीनशॉट घ्या, तुम्हाला आता कॅमेऱ्यामध्ये नसेल दिसत, पण जेव्हा तुम्ही स्क्रीनशॉट करून झूम करून बघणार ना तर नक्की तुमच्या लक्षात येईल की खूप सुंदर आणि छान कलेक्शन आहे. या ठिकाणी तुम्ही बघू शकता इथे सॅम्पल म्हणून जे काउंटर पर्सन आहे त्यांनी काढून ठेवलेलं आहे. यावर जे आहे आपण म्हणतो की पटोला डिझाईन्स असणार आहे. यामध्ये जे आहे ना स्टोन वर्कचं काम मिळणार आहे, खूप सुंदर आहे. बघा लिटरली तुम्हाला सांगू, आता रक्षाबंधन येत आहे, जर भावाला आपल्या बहिणीला गिफ्ट करायचं असेल तर सिल्क साड्यांमध्ये खूप सुंदर आणि छान छान कलर कॉम्बिनेशन तुम्हाला या ठिकाणी मिळत असतात. आणि त्यातल्या त्यात तुम्ही ही डिझाईन्स बघा, आपल्या बऱ्याच महिलांनी, बऱ्याच महिला मंडळांनी ही जी साडीची डिझाईन्स आहे खूप जणांनी घातली असेल, बऱ्याच जणांनी आपला व्यवसाय या साडीपासून सुरुवात केली असेल. बघा म्हणजे की चंद्रकोर पैठणी, बिलकुल चंद्रकोर पैठणी सुद्धा तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. यामध्ये कलर्स तुम्ही बघू शकता. आणि मेन म्हणजे याच्यावरून मला आठवलं की तुम्ही ऑनलाईनची जी एक वेबसाईट आहे मीशो, अमेझॉन, फ्लिपकार्ट याच्यावर सुद्धा ह्या सर्व साड्या तुम्ही सेल आउट करू शकता. आणि हे जर सर्व कलेक्शन मागवायचे असेल स्क्रीनवर नंबर देते मी, त्यांच्याशी तुम्ही कॉन्टॅक्ट करा आणि सर्व डिटेल्स त्यांच्याकडून तुम्ही घेऊ शकतात. नक्कीच व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये लिहिणं अजिबात विसरू नका. तोपर्यंत नमस्कार.